Kolhapur जिल्ह्यात एकूण 10 जागा. जिल्ह्याचं बोलायचं तर काही जण प्रत्यक्ष उमेदवार तर काही जण उमेदवार उभा करणारे नेते, पण प्रतिष्ठा यांचीच पणाला लागली आहे. महाडिक, बंटी आणि मुश्रीफ साहेब असं इथलं नेत्यांचं कॉम्बिनेशन. कालपर्यंत जिल्ह्याच्या राजकारणात बंटी मुश्रीफ असणारी जोडी या इलेक्शनमध्ये मुश्रीफ महाडिक अशी झाली आहे. बंटी पाटलांची भूमिका या जिल्ह्यात मुख्य सेनापतीची झाली आहे, पण प्रत्येक परगण्यात एक एक जण लढतोय. म्हणायला कोण ठाकरेंकडून आहे तर कोण पवारांकडून, पण प्रत्येक ठिकाणी बंटी पाटलांचा कमी अधिक प्रभाव आहे. त्यात काही दिवसांपूर्वी उत्तरेत झालेल्या राड्यामुळे कधी नव्हे ते बंटी पाटलांच्या मागे सहानुभूती निर्माण झाली आहे. दुसरीकडं महायुतीनं दिलेले उमेदवार देखील काही कमी नाहीत. महायुतीचा प्रत्येक सेनापती लोडवाला आला. प्रत्येकाकडे यंत्रणा आहे, प्रत्येकाकडे निवडणूक लढण्याचा अनुभव आहे. त्यामुळं इथं कोणाची यंत्रणा कशी लागणार यावर बरीच गणितं ठरताना दिसत आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचं एकूण चित्र काय आहे, इथलं वातावरण काय आहे, पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कोल्हापुरात एकूण 10 मतदारसंघ. मविआच्या बाजूने इथून 4 जागा काँग्रेस लढतंय, 3 जागा पवार लढतायत तर 2 जागांवर ठाकरे लढतायत. महायुतीच्या बाजूने कोल्हापुरातल्या 10 जागांपैकी 2 जागा भाजप, 3 जागा एकनाथ शिंदेंची शिवसेना, 2 जागा अजित पवार, 2 जागा जनसुराज्य आणि एका जागेवर महायुती पुरस्कृत असणारे यड्रावकर मैदानात आहेत. सर्वाधिक जागा लढतीये ती काँग्रेस. सोबत कागल वगळता पवार आणि ठाकरेंना आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी बंटी पाटलांची आवश्यकता महत्त्वाची ठरते. साहजिकच बंटी पाटील चर्चेत आलेत. कोल्हापूर शहरात कोल्हापूर दक्षिण आणि उत्तर असे 2 मतदारसंघ. दक्षिणेत बंटी पाटलांचे पुतणे ऋतुराज आणि महाडिक गटाचे अमल महाडिक असा सामना, तर उत्तरेत अपक्ष राजू लाटकर विरुद्ध शिवसेनेचे राजेश क्षीरसागर असा सामना. करवीरचा भाग देखील कमी अधिक प्रमाणात कोल्हापूर शहराच्या प्रभावातला. इथे शिवसेनेचे चंद्रदीप नरके विरुद्ध काँग्रेसचे राहुल पाटील असा सामना. आता एक अपक्ष आणि 2 काँग्रेसच्या उमेदवारांचा पूर्ण जोर बंटी पाटलांच्या जीवावर. दुसरीकडे नरके, क्षीरसागर आणि महाडिक यांची स्वतंत्र यंत्रणा भेदणं देखील शक्य वाटतं तितकं सोपं नाही. इथलं संस्थात्मक राजकारण, पूर्वापारचे गटतट आणि वारं यावर बरीच गणितं ठरताना दिसतात. त्यातही आता काँग्रेस किंवा मविआची जमेची बाजू दिसतीये. अंतर्गत काटछाटीपासून मविआ दूर आहे, पण महायुतीत ते कॉम्बिनेशन नाही. क्षीरसागर हरले तर उत्तर मोकळा होईल असं महाडिकांना वाटत असावं. नरके क्षीरसागर जोडगोळी बसली तर कोल्हापुरात क्षीरसागर यांचा प्रभाव वाढेल, पर्यायानं भाजप बॅकफुटला येईल अशी गणितं शहरात महायुतीला फटका देणारी ठरू शकतात. शहरानंतर आता एक एक भाग पाहू. कागल, चंदगड आणि राधानगरी. कागलचा सामना हाय व्होल्टेज, इथं गटातटाचं राजकारण.
मंडलिक गट मुश्रीफ साहेबांसोबत की विरोधात हे कन्फ्युजन शेवटपर्यंत राहणार. घाटगे लोड देत आहेत, पण गावागावात यंत्रणा उभा करताना मुश्रीफांसमोर पिछाडी घेत आहेत. मुश्रीफांना जिंकण्याचा अनुभव आहे, इलेक्शन काढायचा अनुभव आहे, पण घाटगेंनी जागा रेसमध्ये आणली, टक्करमध्ये आणली. चंदगडमध्ये चौरंगी सामना झालाय, प्रत्येक उमेदवाराचं 50,000चं पॉकेट आहे. आता अंतिम क्षणी कोणा एकानं आपलं मतदान दुसरीकडे फिरवलं तर वन साईडचं गणित फिक्स आहे. असं झालं तर तुतारी किंवा अपक्ष हे जास्त इथं दिसतायत. राधानगरीत आबिटकरांनी आपली पॉवर वाढवली असं म्हणतायत, पण आदमपुरात ठाकरेंनी जी सभा घेतली ती जिवंत होती. इथं मराठा पाटलांची मतं मोठी आहेत. तालुक्यातला देसाई गट बंटींच्या सोबत आलाय. पवारांच्या सभेनंतर इथलं गणित अजून पुढे जात आहे. कोल्हापूरच्या दुसऱ्या बाजूचे शाहूवाडी, हातकणंगले हे दोन मतदारसंघ. या दोन्ही जागा महायुतीकडून जनसुराज्य लढवतंय. शाहूवाडीत कोरेंचं पारडं जड असतं, पण सत्यजित पाटील सरुडकर हे टफ फाईट देताना दिसतायत. बंटी पाटलांनी ठरवलंच असलं तर करणसिंग गायकवाड, अमर पाटील अशा गोकुळच्या संचालकांना कार्यक्रम करायला सांगितलं जाईल. त्यातही इथं लिंगायत मराठा राजकारण झालं तर कोरेंना लोड जाऊ शकतं. इथं कोरेंची पॉवर पहिल्यापासून असली तरीही मराठा राजकारण मोठं होण्याची रिस्क लिंगायत समाजातून येणाऱ्या कोरेंना आहेच. हातकणंगलेत अशोक माने आणि राजूबाबा आवळे असा सामना. राजूबाबा म्हणजे बंटी पाटलांचे एकनिष्ठ, अशोक मानेंचं वय आणि राजूबाबा आवळेंचा नसणारा न्यूसेन्स या दोन गोष्टी तर राजूबाबांच्या पथ्यावर पडताना दिसत आहेत. आता राहिले ते शिरोळ आणि इचलकरंजी हे दोन मतदारसंघ. शिरोळची लढाई महायुतीचे अपक्ष यड्रावकर, काँग्रेसचे गणपत पाटील आणि स्वाभिमानीचे उल्हास पाटील अशी झाली. इथे जातीची गणित पण इंटरेस्टिंग. यड्रावकर जैन समाजाचे, गणपत पाटील लिंगायत तर उल्हास पाटील मराठा. पण उल्हास पाटील ज्या स्वाभिमानीकडून मैदानात आहेत ते राजू शेट्टी जैन. राजू शेट्टी आणि मराठा हे गणित बसणं अवघड. अशावेळी हा मराठा सारे पाटलांच्या घराण्याकडे शिफ्ट होण्याची जास्त शक्यता. अर्थात जात समीकरणं जिकडे फिरतील तिकडे वारं फिरेल. त्यात बंटी पाटील कधी नव्हे ते या पट्ट्यात अधिक प्रभावी का ठरतायत? तर दक्षिण महाराष्ट्रात मसल, मराठा, पाटील असं तीन पॉवरचं कॉम्बिनेशन मराठा पाटील भावकीत विशेषतः तरुणांमध्ये अपील होताना दिसतंय. इचलकरंजीत आव्हाड यांचं काम मोठं, दलित आणि मुस्लिम समाजात देखील त्यांची उठबस पहिल्यापासूनची, हे मतदान देखील इथं मोठं. पण राज्यात कटेंगे तो बटेंगे जितकं स्ट्रॉंग होणार तितका फटका आव्हाडेंना बसणार. दुसरीकडे युथ पॉवर संजय तेलनाडेंकडे आहे, जे बंटी पाटलांच्या मागे राहते. इथला सामना देखील मराठा जैन असा होताना दिसतोय, ज्यात मराठा कार्ड चालू शकतं. भाजपला ही जागा सोपी वाटत असली तरी ती वाटते तितकी सोपी नसल्याचं बोललं जातंय. हा होता कोल्हापूर जिल्ह्याचा सातबारा. कागलात मुश्रीफ असल्यानं बंटींनी पहिल्यापासूनच आपला गटतट कधी बांधला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बंटींना मुश्रीफ पडले तर फायद्यापेक्षा तोटाच अधिक होऊ शकतो. पण कागल वगळता कोल्हापूरच्या 9 पैकी 9 ठिकाणी बंटी पाटलांनी आपली पॉवर वाढवली आहे. हा फॅक्टर कोल्हापूरच्या 10 जागांचा निकाल लावताना महत्त्वाचा ठरणार आहे. निकालात 9-1 होतं की 10-0 होतं अशा चर्चा त्यातूनच सुरू आहेत. कारण कोरे असोत किंवा मुश्रीफ, यड्रावकर असोत किंवा आबिटकर ही काही नवखी माणसं नाहीत. जितके उन्हाळे पावसाळे दुसऱ्यांनी पाहिलेत त्यापेक्षा काकणभर यांनी जास्त करामती केल्या आहेत. 2-3 दिवस अगोदर कसं कुठं वातावरण फिरवायचं, कुठला गट कुठल्या मुद्द्यावर जोडायचा याची रीत या नेत्यांना माहिती आहे. त्यात बंटी पाटील एकटे कुठं कुठं फिरणार, कोल्हापूर शहराच्या बाहेर बंटी पाटलांना येऊ देणं इतर तालुक्यातल्या लोकांना किती पटणार यावर देखील बरीच गणितं अवलंबून असतील. पण एक आहे, कोल्हापूर स्विंग देईल, पण कुठून? निवडणुकीचा दिवस टिकवून ठेवला तर यंत्रणेच्या बाजूने, पण जिथे ज्याची यंत्रणा चांगली तिथं त्याचं मैदान. पण प्रस्थापितांना यंत्रणा लावता आली नाही तर मविआचा स्विंग होण्याचे चान्सेस जास्त. बघूया आता कोल्हापूर जिल्ह्यात काय होतं, 10-0, 9-0 की थेट 50-50. तुम्हाला काय वाटतं कोल्हापूरमध्ये नेमकं काय होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.